राहुल राहील की एकटा आपलं जाणं गरजेचं आहे आता निघालो तर उद्या संध्याकाळपर्यंत येऊ मला पण काळजी आहे की त्याची त्याला मी जरी जन्म दिला नसला तरी पोटच्या पोरासारखं प्रेम करते त्याच्यावर तो आता चौदा वर्षांचा झाला आहे मिनल समीरला म्हणाली अगं फक्त चौदा वर्षांचाच आहे ग तो आणि एवढ्या मोठ्या घरात तो एकटा कसा राहील आपण त्याला घेऊन जाऊया समीर तुम्हाला माझं काहीच पटत नाही तुम्हाला असं वाटतं की मी त्याचं वाईट करायला बसली आहे आता हे काय नवीन काढलंस तू अहो आपण त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी निघालो आहे आणि असं राहुलला घेऊन आपण जाणं चांगलं नाही म्हणून म्हणते मी नाहीतर मी तरी त्याला एकटं तर सोडन का असा ठीक आहे आपण जाऊया पण तू सांग राहुलला समीर म्हणाला खोलीच्या दाराबाहेर उभा असलेला राहुल आपल्या आईबाबांचं सगळं बोलणं ऐकत होता तशी त्याला चोरून ऐकायची सवय नव्हती पण उद्या शाळेला सुट्टी आहे हे सांगण्यासाठी तो आईबाबांकडे आला होता पण हे सगळं ऐकून तो हिरमुसला आता आई खोलीबाहेर येणार हे कळल्यावर तो जरा गोंधळला त्याला काय करावं हे सुचत नव्हतं तो, तो सरळ त्यांच्या खोलीत जाऊन झोपेचं नाटक करून बेडवर पडून राहिला कारण त्याला माहीत होतं की आपलं बोलणं चोरून ऐकलं हे जर त्यांना कळालं तर मग आपलं काही खरं नाही पण त्याने एक गोष्ट मात्र नक्की ठरवली होती की आईचं सगळं बोलणं ऐकून घ्यायचं आणि तिला साफ नकार देऊन टाकायचा कारण त्याला खात्री होती की आईने जरी नाही ऐकलं तरी बाबा मात्र त्याचं बोलणं नक्की ऐकतील ते आपल्याला कधीही एकटं सोडून जाणार नाहीत आपल्याच कल्पनेच्या रंगात रंग तो बेडवर पांघरून घेऊन पडून राहिला रात्रीचे दहा वाजले होते बाहेर आसमंतात एक वेगळाच सुगंध दरवळत होता ती भयान शांतता जणू पुढे होणाऱ्या घटनांच्या साक्षीसाठी दबा धरून बसली होती रात्र अजून गडद होत होती रात्रीचे दहा वाजत आले होते म्हणून आतापर्यंत राहुलचं झोपणं काही नवीन नव्हतं त्याच्या विचाराप्रमाणे आईबाबा खोलीत आले त्या आलेले कळताच त्याने झोप्याचं नाटक केलं पण त्याचं लक्ष त्यांच्या बोलण्यावर होतं अहो कशाला उठवतं त्याला जेवून झोपलाय उद्या कामवाली लवकर येईल तसं मी सांगितलं आहे तिला ती करेल त्याला शाळेसाठी तयार बाबा राहुलला हाक मारून उठवणार इतक्यात त्याची आई बाबांना म्हणाली हे तर अजून चांगलं झालं समजवण्याचा प्रश्नच मिटला आता तर तो सकाळीच उठेल बाबा म्हणाले चला आपण जाऊ तुम्ही गाडीत बसा आज मी गाडी चालवते मिनल म्हणाले हे सगळं ऐकून राहुलला कळलं की आपण स्वतःच्या पायावर दगड मारून घेतले आहे आता आपण ना उठू शकतो ना त्यांच्यासोबत जायचा हट्ट करू शकतो पण तोपर्यंत खूप वेळ झाला होता तो बाबांना हाक मारणार तोपर्यंत आई बाबा गाडीत बसून गेलेले सुद्धा आता राहुल त्या घरात एकटा होता कसलाही विचार न करता त्यांनी पहिल्या मजल्यावरील सर्व दिवे लावले आणि टी व्ही बघत बसला जणू त्या घरातील दिव्यांच्या प्रकाशाचा त्याला आधार जाणवत होता झोप येणं शक्य नव्हतं त्याला आपल्या मूर्खपणाचा खूप राग येत होता टी व्ही बघण्यात त्याचं मन रमत नव्हतं म्हणून त्याने बाबांच्या खोलीतून एक पुस्तक वाचायला आणलं येताना मात्र तो बाबांच्या खोलीतील लाईट बंद करायला विसरला नाही लाईट चालू राहिली की आई ओरडते हे त्याला पक्कं ठाऊक होतं पुस्तकाचं नाव होतं आईची माया हे वाचून त्याला फारसा आनंद झाला नाही कारण त्याच्या सध्याच्या परिस्थितीला साजेचे नाव असल्यामुळे तो नाराज झाला रात्रीचे किडे किर्र किर्र करत होते घड्याळाचा प्रत्येक काट्याचा आवाज तिथे असलेल्या प्रत्येक शांततेला भंग करत होता प्रत्येक श्वासाचा आवाज हा तिथल्या शांततेला चिरत होता त्यालाही आता एकटेपणाची भीती वाटू लागली होती तेवढ्यात घराची बेल वाजली राहुलने घड्याळात बघितलं तर रात्रीचे अकरा वाजले होते एवढ्या रात्री कोण स्वाभाविक प्रश्न होता पण उत्तरासाठी त्याला दार उघडणं आवश्यक होतं त्याला काय करावं सुचत नव्हतं परत बेल वाजली आता मात्र राहुल घाबरला त्याच्या हृदयाचे ठोके वाढू लागले घामांच्या धारांनी तो भिजला होता एवढ्या थंडीतही त्याला घाम फुटला होता खोलीतल्या फोनवरून आईला फोन करून लावायचा तो प्रयत्न करू लागला पण नंबर लागतच नव्हता बुध कुठेतरी चुकत होता तेवढ्या तिसऱ्यांदा बेल वाजली घामाघुम झालेला राहुल गच्चीत आला पहिल्या मजल्यावरून त्याने दरवाजाकडे बघितलं आता एका पुरुषाचा आवाज येत होता राहुल दार उघड मी आलो आहे आता फक्त तू आणि मी आपण दोघेच आई बाबा परत कधीच येणार नाही ना ते गेले खूप लांब गेले आणि तू दरवाजा नाही उघडलास तर आता लाईट पण जाणार राहुलने हे स्पष्ट ऐकलं आता दरवाजा उघडल्याचा कर्र कर्र आवाज झाला ते ऐकून राहुल कळून चुकलं की बाहेर जो कोणी आहे तो आपल्या घरात आला आहे त्याच्या काळजाचं पाणी झालं होतं त्याने धीर धरत वरून बघितलं तर एक माणूस त्याच्या हॉलमधल्या सोफ्यावर बसला होता त्याच्या हातात धारधार चाकू होता तेवढ्या त्या माणसाची नजर वर लपून बसलेल्या राहुलकडे गेली त्याच्या डोळ्यातील ती भयरूपी चमक पाहून राहुल जागच्या जागी किंचाळला तेवढ्यात क्षणाचाही विलंब न करता तो माणूस वर गच्चीत येण्यासाठी उठला इकडे राहुलला काय करावे सुचत नव्हते तो एका काळोखाचा का आधार घेऊन लपून बसला होता आता तो माणूस गच्चीवर आला होता त्याला हात मारू लागला आता बस राहुल जवळ आहे माझ्या सोन्या मी तुला जास्त यातना नाही देणार लगेच मारून टाकतो तुला बघ जास्त त्रास पण होऊन देणार नाही मी तुला आत्ताच तुझ्या आईबाबांना मारून आलोय खूप कष्ट झाले मला त्यांना मारताना आणि त्यांना पण खूप मरत या मरण यातना झाल्या तुझ्या बाबत तरी असं होऊ देऊ नको सोन्या हे सगळं ऐकून राहुल सुन्न झाला त्याने धीर करून गच्चीतील कोपऱ्यात ठेवलेली काठी हातात घेतली आता काय करायचं हे त्याच्या डोक्यात पक्क होतं आवाज जसं जसं जवळ येऊ लागला तसा त्याने धीर करून हातातील काठीने जोरात प्रहार केला आणि त्या माणसाच्या तोंडावर पण प्रहार केला तो जागीच कोसळला राहुल काहीही विचार न करता गच्चीतून खाली आला आणि त्याने दरवाजाला बाहेरून कडी लावून घेतली रडत रडत तो घराच्या बागेत एका ठिकाणी लपून बसला होता आपलं घर किती एकांतात आहे याची राहुलला आज प्रचिती आली त्या बागेतच राहुल झोपी गेला सकाळच्या किरणांसोबत राहुल उठला आई बाबा कुठे असतील याचा विचार करण्यात तो मग्न असतानाच बाबांची गाडी गेट मधून आता आली राहुलचा आनंद गगनात मावत नव्हता गाडीतून मात्र आई एकटीच उतरली राहुलने पळत जाऊन तिला मिठी मारली झालेला सगळा प्रकार त्याने आईला सांगितला ते ऐकून तिच्या तोंडावरचे भाव पालटले तिने त्याला परत मिठीत घेतलं चल बघू कोण आहे ते राहुल घाबरलेला होता पण त्याला आईचा आधार होता घरात गेले तर कोणीच नव्हतं मग मी खोटं बोलत नाही आहे मी त्याच्या डोक्यात काठी मारली होती आणि तो इथेच पडला होता राहुल म्हणाला आईने एका क्षणासाठी राहुलकडे बघितलं आणि म्हणाली मला आहे रे बाळा तुझ्यावर विश्वास खाली जाऊन बघितलं तर मागचा दरवाजा उघडा होता आई मागचा दरवाजा उघडा कसा राहिला असेल ग मीच ठेवला नाहीतर तो माणूस आत कसा आला असता तुला बाबांकडे पोहोचवायला राहुलने वर बघितलं तर आई हसत हसत चाकूसोबत खेळत होती